आणि तशी मोठी बातमी समोर येते, Kasara सी आणि C S M T लोकलमध्ये काही पैसे सापडलेले आहेत. तब्बल वीस लाख रुपये सापडलेत. रात्री अकराच्या सुमारास कल्याण रेल्वे स्थानकात ही रोकड सापडलेली आहे. एक रोकड भरलेली bag पोलिसांच्या ताब्यात आली. बॅगेमध्ये वीस लाख रोकड सापडली, त्यामुळे चांगलीच खळबळ माजली आहे. कल्याण जी आर पी पोलिसांकडून आता अधिक तपास सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात, अमजद खान आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अमजद, कुठून नेमके हे पैसे आले काही कळू शकले का?
अ, प्रज्ञा, Kasara- C S M T लोकलच्या पाचव्या डब्यात रात्री अकराच्या सुमारास अ, एका अ, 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 सीटवर एक bag ठेवण्यात आली होती. ही bag बेवारस असल्याने याची माहिती कल्याण जी आर पी पोलिसांना देण्यात आली. अ, प्रवाशांनी जेव्हा ही माहिती दिली, अ, कल्याण जी आर पी पोलिसांनी ही bag आपल्या ताब्यात घेतली आणि जेव्हा बॅगची तपासणी केली त्यामध्ये वीस लाख अ, रोकड पोलिसांना सापडले आहे. ही bag कोणाची आहे, कोणी आणून गाडीमध्ये ठेवली आहे की विसरली आहे, आज याचा तपास आता कल्याण जी आर पी पोलिसांनी अ, सुरू केला आहे. मात्र या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. एका लोकलमध्ये वीस लाख रुपये अ, एका बेवारीस अ, अ, बॅगमध्ये सापडल्याने आता पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, याचा सीसीटीव्ही काही समोर येऊ शकलेला आहे का, जेणेयोगे या, या संपूर्ण घटनेचा एक जो घटनाक्रम आहे तो कळू शकेल?
अ, प्रज्ञा, या संदर्भात अ, जी आसनगाव रेल्वे स्थानकात जी ही अ, गाडी पोहोचली त्या ठिकाणी अ, जे प्रवाशांनी बघितलं तर ही bag कोणत्या अ, प्रवाशाने इकडे आणून ठेवली आहे. अ, सध्या अ, अ, Kasara ते सी-, अ, Kasara ते कल्याण या दरम्यानचे सर्व सीसीटीव्ही पोलीस आता अ, चेक करताय. यामध्ये कोणी सापडतो का, त्या, त्या कोणत्या व्यक्तीने हा bag इकडे ठेवला याचा तपास आता पोलीस सीसीटीव्ही च्या सहाय्याने करीत आहेत.
नक्कीच, तूर्तास धन्यवाद अमजद या संपूर्ण माहितीसाठी.